नादच खुळा. इलेक्ट्रिक बसमध्ये आता बससुंदरी, गडकरींनी सांगितला नवा प्रोजेक्ट. इलेक्ट्रिकच्या बसेसमध्ये मी काही अडचणच नाही असं म्हणताना नितीन गडकरींनी नव्या प्रोजेक्टची माहिती दिली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यातील वायू प्रदूषणावर भाष्य करताना इथेनॉलवर आधारित सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरू करत असल्याचं म्हटलेलं आहे. मुरलीधरजी आणि मी आता नवा प्रोजेक्ट करतोय. टाटा कंपनीचं मी झेकोस्लोवाकिया येथे स्कोडा कंपनीबरोबर जॉईंट व्हेंचर करून दिलं आहे. अठरा ते चाळीस मीटरची ही बस आहे. ती बस जेव्हा बसस्टॉपवर थांबेल तेव्हा अर्ध्या मिनिटात चाळीस किमीची चार्जिंग करेल. बसमध्ये एक्झिक्युटिव्ह क्लास आहे, लॅपटॉप आहे. विशेष म्हणजे जसं एअर होस्टेस असतात तसे बस होस्टेस असणार आहेत. या बसमध्ये चहा पाणी नाश्ता मिळेलच, पण या बसचं तिकीट डिझेलच्या बसेसपेक्षा तीस टक्क्यांनी कमी असणार आहे, अशी माहिती नितीन गडकरी यांनी पुण्यातील कार्यक्रमातून दिली. या इलेक्ट्रिक बसचा पहिला प्रोजेक्ट नागपूरला होत असून त्यानंतर पुण्यातील रिंग रोडवर तुम्ही हा प्रोजेक्ट सुरू करा, असंही गडकरी यांनी मुरलीधर मोहोळ यांना उद्देशून म्हटले. आगामी काळात पुण्याला प्रदूषणमुक्त बनवण्यासाठी इथेनॉलचा वापर करणाऱ्या या सार्वजनिक वाहतुकीची सेवा सुरू करण्याबाबत गडकरींनी मार्गदर्शन केले. Bureau report, S B N Marathi, Nagpur.